नमस्कार, AR news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सुप्रिया सोमुते ठरल्या खेळ paithani स्पर्धेच्या मानकरी. sarpanch मीनाक्षी कुरमुते तर्फे हळदी कुंकू समारंभानिमित्त आयोजन. हुलजंती ग्रामपंचायतच्या sarpanch मीनाक्षी कुरमुते यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या खेळ paithanicha या कार्यक्रमाच्या सुप्रिया सोमुते मानकरी ठरल्या आहेत. त्याचबरोबर सविता बाबर या द्वितीय तर स्वाती पेटरगे यांनी तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. sarpanch मीनाक्षी कुरमुते यांच्या वतीने हळदी कुंकू समारंभानिमित्त हुलजंती येथे खेळ paithanicha या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमाचे बक्षीस वितरण sarpanch मीनाक्षी कुरमुते, प्रमुख पाहुणे शिवानंद कोळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मंदाकिनी हुलजंती, सविता शिंदे, महादेव पेट्टरगे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष कविता म्हेत्रे, श्री महालिंगराय हायस्कूल शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष स्वाती जामदार, ग्राहक मंच सोलापूर जिल्हाध्यक्ष श्रीकांत सोमुते, अंगणवाडी कर्मचारी, आरोग्य सेवक सेविका, आशा वर्कर, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच महिला वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार ग्रामपंचायत लिपिक तथा ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे तालुका अध्यक्ष संतोष जामदार यांनी मानले.